नमस्कार, मी धनश्री शिंदे, इयत्ता आठवी, तुकडी ड, न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज, वडगाव मावळ या शाळेत मी शिकते. वाचनाची वारी करिअरच्या दारी या उपक्रमाअंतर्गत मी आमची माई हे डी बी महाजन लिखित सिंधुताई सपकाळ यांचे पुस्तक वाचले आणि समाजातील दुर्लक्षित घटकांचे महत्त्व आणि त्यासाठी धडपडणारी माणसे यांचे महत्त्व समजले. या पुस्तकात लेखक म्हणतात, माईंचं जीवनच मुळी अनुभवाचं चालतं बोलतं विद्यापीठ आहे आणि या अनुभवसंपन्न विद्यापीठाचं पाईक होण्याचं भाग्य मला लाभलं. माई म्हणजे अनुभवांची शिदोरी आणि या शिदोरीतील गोपाळकाला म्हणजे प्रत्येकाला जगण्यासाठी प्राप्त होणारा आत्मबळच. प्रतिकूल परिस्थितीतील कोणतीही घटना असो वा प्रसंग असो, माईंचा चेहरा डोळ्यासमोर आणला की त्यातून बाहेर पडण्याचं सामर्थ्य आपोआपच गवसतं. माई अर्थात सौ सिंधुताई सपकाळ यांची ओळख संपूर्ण विश्वाला सुपरिचित आहे. लेखकाचे आयुष्यही माईंच्या सहवासाने समृद्ध झाले, विकसित झाले. समाजभान मिळालेल्या लेखकाने म्हणूनच त्यांच्या सहवासातले काही क्षण या पुस्तकातून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. अनुभव समृद्ध करणारं हे पुस्तक आहे. आपल्याला जर समाजसेवक व्हायचे असेल तर बारावीनंतर B S W, Bachelor of Social Work हा कोर्स करावा लागतो. तसेच M S W, Master of Social Work हा कोर्ससुद्धा उपलब्ध आहे. असे अनेक कोर्सेस करून आपण निधी मिळवून समाजसेवा करू शकतो. धन्यवाद.